बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कार्याला आता राष्ट्रीय मान मिळणार आहे. मस्साजोगच्या उपसरपंचांना थेट दिल्लीतून निमंत्रण आलंय. भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाने 15 ऑगस्ट निमित्त दिल्लीत होणाऱ्या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमासाठी हे निमंत्रण दिलंय. मस्साजोग गावच्या उपसरपंच वर्षा आनंद सोनवणे यांना हे निमंत्रण देण्यात आलंय. संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहून वर्षा सोनवणे दिल्लीकडे रवाना देखील झाल्यात. दिल्लीत त्यांचा सन्मान सुद्धा करण्यात येणार आहे. संतोष देशमुखांची 9 डिसेंबर 2024ला निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. देशमुखांचे मारेकरी सध्या तुरुंगात जरी असले तरी देशमुख कुटुंब अजूनही सध्या कठोरात कठोर आरोपींना शिक्षा व्हावी अशी मागणी करतंय. या सगळ्यांमध्ये आता मस्साजोगला विशेष मान मिळणार आहे. थेट दिल्लीतून मस्साजोगच्या उपसरपंचांना बोलणं आलंय. ध्वजारोहणाचा मान मस्साजोगच्या सरपंचांना दिला जाणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.